तर या लाईव्हमध्ये पटापट आता सर्वांनीच. या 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 पटापट लाईव्हमध्ये या, कारण की आज सकाळपासून काहीच नाही बनवलं आपण. एकही व्हिडिओ बनवला नाही, अपलोड नाही केला, काहीच नाही, कारण की आज घरात जास्त वाद झाला होता आमच्या. नवीन वर्षाचा पहिला दिवस. या पटापट लाईव्हमध्ये या, कमेंट वगैरे करा. या लाईव्हमध्ये कोण आलं? हाय, झालं की नाही चहा पाणी? काय चालू आहे? आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आता तुम्ही म्हणसान की रोशनीताई आता संध्याकाळच्या वेळेस नवीन वर्षाच्या शुभेच्छा देता का तुम्ही? संध्याकाळी जेवणाच्या टाईम जेवणाच्या टायमात किंवा झोपण्याच्या टायमात आता शुभेच्छा देता का सकाळच्या? तर सॉरी मित्रांनो, आज सकाळपासून एकही शुभेच्छेचा पण व्हिडिओ बनवला नाही किंवा यूट्यूबवर कुठलाही व्हिडिओ बनवला नाही का अपलोड पण केला नाही, कारण की कालची थर्टी फर्स्ट झाली आणि काल तुमचे दाजीने माझ्याबरोबर थोडी किटकिट केली, चांगलीच वाद केला आणि थर्टी फर्स्टला एन्जॉय केलं त्यांनी माझ्याबरोबर भांडण करून. आणि मग आज त्याच विषयावर परत वाद झाला सकाळीच. आजची नवीन वर्षाचा पहिला दिवस होता आणि असं वाटलं की बुवा नवीन वर्षाचा पहिला दिवस राहणार, एकदम मजेत, एकदम चांगला दिवस जाणार. पण काय करा, सकाळी सकाळी वाद झाले आणि त्याच्यामुळे माझं मूड ना एकदम खराब झालं होतं. टेन्शनमध्ये डोकं पण दुखत होतं, मूड पण खराब झालं होतं. आणि तुम्हाला माहीत आहे की बुवा आपलं मूड ज्यावेळेस खराब असलं, टेन्शन असलं, आपण थोडं टेन्शनमध्ये असलं, थोडं म्हणजे जास्तच टेन्शनमध्ये असलं आणि नव वर्षाचा नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर असं काही झालं तर वाईट वाटते ना. वादगीत केला नवऱ्यानं तर वाईट वाटते ना. त्यासाठी मग मी काहीच नाही बनवलं यूट्यूबवर, एकही व्हिडिओ नाही अपलोड केला ना, काहीच नाही बनवलं, त्यासाठी सॉरी. आणि कोण आलं लाईव्हमध्ये? ताई रीता ताई काय म्हणतात, ताई झाले का चहा पाणी? हो ताई, झालं चहा पाणी. आणि सर्वांनी सांगा मित्रांनो, तुमचं पण चहा पाणी झालं की नाही? प्लीज सर्वांनी कमेंट करा, कारण की मी तसेच दिवस झाले टेन्शनमध्ये आहे आणि प्रॉब्लेममध्ये होती. पण म्हटलं चला म्हटलं बुवा नवीन वर्ष आहे, आता नवीन वर्षाचं दोन हजार चोवीसमध्ये तरी आपल्या जीवनामध्ये आनंद येणार, चांगले दिवस येतील. पण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवऱ्यानं माझ्या माझ्याबरोबर भांडण केलं, तर त्यासाठी सगळं मूड ऑफ झालं, खराब झालं मूड. काहीच व्हिडिओ वगैरे काहीच नाही बनवले. उद्यापासून डेली बनवू आपण व्हिडिओ वगैरे. वाईट वाटते ना. काय म्हणतात सर्वजण कमेंट करा. हो ना ताई, सर्वांनी कमेंट करायला पाहिजेत ना प्लीज मित्रांनो, सर्वांनी कमेंट करा. मित्रांनो, मैत्रिणींनो, सर्वांनी भावांनो बहिणींनो कमेंट करा. आणि सर्वांना मनापासून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. प्लीज सर्वांनी कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही लाईव्हमध्ये कुठून आले आणि कुठून लाईव्ह बघत आहात तर. आणि कसं माहीत आहे का, तसंच माझ्याबरोबर आज सकाळीपासून माझ्या नवऱ्याने भांडण केलं, वाद केला, तर त्यासाठी मी काही आणि व्हिडिओ पण बनवले नाही. पण माझं डोकं जास्त दुखत होतं, तर म्हटलं चला म्हटलं आपण आता थोडा वेळ म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर बोला, गप्पा करा, तेवढंच मन पण हलकं होते आणि डोक्यावरलं टेन्शन थोडं कमी वाटते, दुःख वाटल्यासारखं वाटते, टेन्शन वाटल्यासारखं वाटते. तर प्लीज सर्वांनी कमेंट करा, कमेंटमध्ये बोलू आपण. आणि ताई काय म्हणाले, सर्वजण तुमच्या गावचे नाव सांगा, म्हणजे आम्हाला सुद्धा तुमचे गाव कोणते आहे ते कळेल. हो बरोबर आहे, ताई म्हणतात त्या बरोबर आहे की सर्वजण तुमच्या गावाचे नाव सांगा आणि गावाचे नाव सांगून कळवा की बुवा तुम्ही कोण्या गावावरून कमेंट करत आहात. तर प्लीज आणि प्लीज सर्वांनी कमेंट करत राहा. बघा सर्वजण लाईव्हमध्ये येतात, खूप छान वाटते मला माझ्या लाईव्हला एवढे सारे जण येतात. आणि आजच नाही बरं, डेली येतात. डेली माझ्या लाईव्हला एवढे सारे जण येतात ना, मला खूप छान वाटते, चांगलं वाटते की बुवा सगळेजण लाईव्हमध्ये येतात. पण पण कमेंट पण तशीच करत राहा प्लीज मित्रांनो. खूप सारे आले लाईव्हमध्ये, त्यासाठी धन्यवाद, मनापासून आभार सर्वांचे. माझ्या लाईव्हमध्ये आले तर कमेंट पण करत राहा आणि माझ्याबरोबर बोलत राहा. लाईव्हमध्ये कोणत्या गावातील आहेत सांगा, सांगा हो, सांगा हो, कोण्या गावामधून आले तर लाईव्हमध्ये.
आता बाकी जेवढं झालं आपण त्याला आणखी तडी देणार म्हणून
आम्ही सुद्धा लाईव्ह ग्रुपचे सदस्य आहे. हां, रीताताई पण लाईव्ह ग्रुपच्या सदस्य आहेत म्हणतात आणि त्या रोज येतात लाईव्हमध्ये, तर तुम्ही पण रोज या लाईव्हमध्ये. आज मी सॅड होते हो, रोज सॅड नसते, पण असो चालतच असते नवरा बायकोमध्ये भांडण विणण, काय करता, होतच असते, प्रत्येक घरामध्ये होतातच वाद वगैरे असं तसं. आणि तसं पण आज सकाळी झोपेतून उठली ना तेव्हापासूनच माझा डोळा असं फळफळत होता. म्हटलं गड्या काय होते, काहीतरी चांगलं होणार म्हटलं, कायचं काय चांगलं निघलं, सकाळूनच नवऱ्यानं भांडण करून टाकलं हेंगोशानं. मग काय करता, भांडण केलं तर केलं तर केलं म्हटलं जाऊ दे, पण मग मूड खराब झालं.
तर करा पटापट कमेंट करा. या लाईव्हमध्ये कमेंट करा सर्वांनी मित्रांनो, पटापट कमेंट करत राहा.
अरे बाप, थांबायचं कामच नाही करणार आपण.
बघा किती एक वाईट गोष्ट आहे ना की आता माहीत आहे का, मी जेव्हापासून घरी आले, अकोल्यामध्ये राहत होतो ना आधी, तर मुलांची शिक्षणासाठी अकोल्यामध्ये गेलो होतो राहायला आणि तिथं भाड्याच्या रूममध्ये राहत होतो आणि कामं पण जीवाभोवती भरपूर होते.
एक घंटा.
सर्वांचे लक्ष माझ्या कमेंटमध्ये आहे पण कमेंट करत नाही. हां बरोबर आहे, सर्वजण ताईची कमेंट वाचत आहात पण कमेंट का करत नाहीत असं ताईचं म्हणणं आहे. प्लीज तर सर्वांनी कमेंट करत राहा. सर्वजण कमेंट वाचत आहात ना, तर कमेंट पण करत राहा. आणि बघा मग काय झालं माहिती आहे का, ज्यावेळेस अकोल्याला होतो ना, तर त्यावेळेस मला एवढे कामं होते माझ्या भोवती की रात्री म्हणजे सकाळचे सगळे कामं करणं, मुलांना शाळेत सोडून द्यायला जावं लागत होतं मला. दूर शाळा होती तिथून, घरापासून चांगली दोन किलोमीटर होती. सोडून द्यायला जावं लागत होतं माझ्या मुलाला, परत घ्यायला जावं लागत होतं संध्याकाळी, दुपारी. आणि ते आल्यानंतर तिथून शाळेतून आल्यानंतर घरची कामं केल्यानंतर मग लगे पाणीपुरीचं बनवावं लागत होतं, खटाई बनवावं लागत होती, आलू शिजवावं लागत होते, म्हणजे सर्व सर्व कामं करावं लागत होते. पाणीपुरीची तयारी करावं लागत होती. आणि पाणीपुरीची तयारी केल्यानंतर मला संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करून किंवा एखाद्या वेळेस उशीर जर झाला तर स्वयंपाक राहत होता आणि पाणीपुरी विकायला मला लेगडी घेऊन जावं लागत होतं. पाणीपुरी विकायला घेऊन जावं लागत होते पाणीपुरी. आणि आमचे जे गल्ल्या होत्या आणि त्या सर्व गल्ल्यामध्ये मी पाणीपुरी विकायची आणि तिथं पाणीपुरी विकायची. पाणीपुरी विकायला प्रत्येक दारासमोर थांबायला, पाणीपुरी विकायला थांबत थांबत मला रात्री नऊ साडेनऊ वाजायचे. नऊ साडेनऊ वाजायचे मला रात्री. आणि नऊ साडेनऊ वाजता मग मी घरी यायची. घरी आल्यानंतर कधी स्वयंपाक राहायचा, नेहमीच राहायचा म्हणा, एखाद्या वेळेसच लवकर व्हायचं स्वयंपाक, कारण की दुपारी मुलाचा अभ्यास पण घ्यावा लागे, त्याला शाळेत जाऊन सोडून द्यावं लागे, घ्यायला जावं लागत होतं. घरची कामं पण भरपूर राहायचे. आणि पाणीपुरीचं तर आता जे पाणीपुरी बनवतात त्यांना माहीत राहते की बुवा पाणीपुरी पाणीपुरी विकणं सोपं आहे हो, पण ते बनवणं तयार करणं किती महाग आहे, भारी पडते, महाग नाही की ते किती भारी जाते. कारण की पाणीपुरीबरोबर मी आलू पोंगा पण विकायची, तर ते पण बनवावं लागत होतं मला, एकटीला सर्व करायचं होतं. आणि ते सगळं करून मी पाणीपुरी विकायला जात होती. तर नऊ साडेनऊ वाजता रात्री घरी यायची. साडेनऊला घरी आल्यानंतर साडेनऊ वाजता मला स्वयंपाक करावा लागत होता. पण साडेनऊ वाजता स्वयंपाक करता करता मग माझ्याजवळ वेळ नव्हता लाईव्ह घ्यायला. तर त्यावेळेस मग मी कधीतरी लाईव्ह घ्यायची, क्वचित घ्यायची, अशी डेली रोज लाईव्ह घ्यायची नाही, तर क्वचित लाईव्ह घ्यायची. तर क्वचित लाईव्ह घेतल्यावर मला जे होते ना माझे यूट्यूबर, ते सर्वजण रोज यायचे.
यूट्यूबवर आणि मला कमेंट वगैरे करायचे, लाईव्हमध्ये यायचे, कमेंट एवढ्या करायचे की मला ना स्वयंपाक करणं पण सुचत नव्हतं. कधी कधी पोळ्या जळत होत्या <laughs> भाजी करताना, म्हणजे भाजी करू का लाईव्हमध्ये बोलू का कमेंट वाचू, एवढं होत होतं. आणि पण खूप मजा वाटत होती लाईव्हमध्ये, सर्वजण येत होते, कमेंट करत होते, खूप छान वाटत होतं, चांगलं वाटत होतं. आणि सर्वजण मला म्हणायचे पण की ताई रोशनी ताई तुम्ही लाईव्हमध्ये डेली या, रोज लाईव्हमध्ये या, आम्ही तुमच्या लाईव्हमध्ये येतो. बघा नऊ साडेनऊ वाजता आणि नऊ साडेनऊ वाजता आले की खूप वेळ माझ्याबरोबर गप्पा मारायचे. खूप दूर दूरचे यायचे, पंढरपूरवरून यायचे, साताऱ्याचे यायचे, कुठचे कुठचे औरंगाबादचे, म्हणजे संभाजीनगरचे, कुठचे कुठचे दूर दूरचे यायचे, सगळेच यायचे. आणि कमेंट पण भरभराटीच करायची की कमेंट वाचणं पण होत नव्हत्या कधी कधी. म्हणजे स्वयंपाक करू, पोळ्या करू, भाजी करू, काय करू, कमेंट पण वाचू आणि कमेंटचा रिप्लाय पण द्यावा लागत होता, तरी स्पीडमध्ये कमेंट वाचत होती आणि पट होती त्यांच्याबरोबर खूप छान वाटायचं. पण आता पहा घरी आल्यानंतर थोडं म्हणजे पाणीपुरीचा व्यवसाय पण सध्या बंद केला आणि शेतामध्ये जाते आता. तर आणि बाहेर गावला आता सध्या जाऊन नाही राहिली शेतामध्ये, कारण की गावातले कामधंदे बंद झाले आणि बाहेर गावाला जावं लागते. तर बाहेर गावाला गेलं तर रात्री नऊ साडेनऊ वाजता घरी यावं लागते आणि घरी आल्यानंतर मग कधी धुणं धुवू, भांडे कधी घासू, कपडे कधी धुवू आणि स्वयंपाक कधी करू. तर मग तुमची दाजी म्हणतात नाही तू आता काही बाहेर गावाला काही जाऊ नको कामाला, कारण की सकाळी साडेसहाला इथून गाडी निघते, कापूस कापूस वेचण्यासाठी जावं लागते तर, आणि रात्री नऊ साडेनऊ वाजता बाया घरी येतात. तर मग आता आराम असते थोडाफार आणि घरची कामं करून लाईव्ह वगैरे घेते. तर आता बघा आता कोणी येत नाही लाईव्हमध्ये, म्हणजे लाईव्हमध्ये येत नाही, सॉरी हां, लाईव्हमध्ये भरपूर येतात. आतापर्यंत एवढे जण आले ना आणि डेली येतात बरं, डेली येतात लाईव्हमध्ये, सगळे येतात, पण कमेंटच करत नाहीत. किती आश्चर्याची गोष्ट आहे. ज्यावेळेस वेळ नव्हता ज्यावेळेस वेळ नव्हता लाईव्ह घ्यायला, तरी पण झडीत झड कसा पण लाईव्ह घेत होती, त्यावेळेस सर्वजण लाईव्हमध्ये यायचे आणि कमेंट वगैरे करायचे, सर्वजण चांगले बोलायचे. आणि आरामात आता लाईव्ह घेते ना की बुवा वेळात वेळ काढून आता थोडा वेळ आपण रिलॅक्स आहो, आपण आता आरामात लाईव्ह घेऊ शकते. तर आता कमेंट करायला घाबरतात लोक. यार काय किती प्रॉब्लेम आहे, किती काय काय टेन्शन आहे, हं? काय करावं आता? असं नाही करायला पाहिजेत ना, कमेंट करायला पाहिजे. लाईव्हमध्ये आल्यानंतर खूप सारे जण आले आतापर्यंत, एवढे आले ना लाईव्हमध्ये, आणि माझ्या लाईव्हमध्ये डेली येतात सगळेजण. छान वाटते मला सर्वजण लाईव्हमध्ये येतात तर तुम्ही खूप छान वाटते, डेली येतात. सर्वांचे लक्ष म्हणतात माझ्या कमेंटमध्ये आहे, पण कमेंट करत नाही. कोण म्हणते? ताई म्हणतात अशा की माझ्या कमेंटवर आहे लक्ष. हो बरोबर आहे, सर्वांनीच कमेंट वाचली ताई तुमची, बरोबर आहे. ताई झाली का सुट्टी तुम्हाला? बघा या ताई ड्युटी करून माझ्या लाईव्हमध्ये डेली येतात, रोज येतात आणि कमेंट पण करतात.
तर तुम्ही पण लाईव्हमध्ये या, सर्वांनी कमेंट कमेंट वगैरे करा.
मागे थोडंसं
मागे काहून
मशीन दिसत तर
आणि काय म्हणते, आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. ताई थंडी आहे म्हणून लोकांचे बोट कमेंट करायला चालत नाहीत. हम्म, बरोबर आहे ताई, खरंच थंडी आहे आणि थंडीमुळे अशी बोटं करतात, मग त्याच्यामुळे काही कमेंट करता येत नाही. असंच असणार आहे की नाही? थंडीमुळे बोटं काही कमेंट करत नाहीत. ते असं असं कमेंट करतात करतात ते दुसरीकडेच जातात ना बोटं. मस्करी करत होती हो, वाईट वाटून घेऊ नका.
एक मिनिट, नेटवर्क चेक करतो मला.
राहू दे ना, ज्यांना अभ्यास कर ना. अभ्यास केला तरी चालते आपल्याला.
व्हिडिओ बनवला, व्हिडिओ बनवला ना.
हा कायचा पाहू दे, पाहू दे बनवून मला. करा हो पटापट कमेंट करा मित्रांनो. आणि मला कमेंटमध्ये सांगा जा बरं की बुवा मी आपल्या विदर्भातल्या आहे, तर मी आता तशी बोलते म्हणा, आपली इकडली विदर्भातली भाषा आहे म्हटलं की आपली भाषाच एकदम मस्त असते, रपटप विदर्भातली. काय केलं रे तू ना?
आवाज कर,
का हात पायी.
आवाज कम कर, कम कर.
भी अपने फोटो का बैकग्राउंड रिमूव कर सकते हैं। आप चाहे तो उसे वापस आ सकते हैं एक ही क्लिक में और उसे फिर से गायब भी कर सकते हैं। तो कैसे करेंगे मैं बाद में बताऊंगा। तो welcome to my channel technical Prayas Ingale. आप मेरे चैनल को देख रहे हैं प्रयास इंगळे का, और आप मैं आपको बताऊंगा काइनमास्टर से अपना वीडियो का बैकग्राउंड कैसे रिमूव करते हैं। सिंपली दोस्तों मैं आ गया हूँ काइनमास्टर में और मैंने क्रिएट दिया है।
मी सर्वांची गंमत करत आहे. हा बरोबर आहे, ताई म्हणतात मी सर्वांची गंमत करत आहे.
अब आप चुनिए जैसे कि आपको कौन सी चाहिए।
बघा माझ्या मुलांनी व्हिडिओ बनवला, तो बघत आहे मी, सॉरी हा, पण तुम्ही कमेंट करा तोपर्यंत.
तो मैं इंस्टाग्राम के लिए बना रहा हूँ,
जाऊ दे, नंतर
और मैं आ गया हूँ काइनमास्टर में और अब मैंने ले लिया अपनी फोटो।
चांगला बनवला रे बाबू. रागाच्या भरात कमेंट करा. <laughs>
करा.
ताई म्हणतात की मी सर्वांची गंमत करत आहे, तर तुम्ही सर्वजण रागाच्या भरात तरी कमेंट करा. हा? काय झालं रे, पोट दुखू राहिलं? हम्म?
हम्म, बरोबर हे नजर झालं मग अशी अटकल्या जाम झाल्यासारखं.
नाही. <chuckles> बर बर. रागाच्या भरात कमेंट करा. आता हे लय झालं बरं. <laughs> खरंच राग कोणा कोणाला येते? <laughs> राग कोणा कोणाला येते? रागाच्या भरात कमेंट करा. ताई खूप मजा करता तुम्ही, खूप मजेत बोलता, कॉमेडी मस्त करता ताई. <laughs> बघा रीताताई, काय म्हणतात आपल्या वैशाली ताई पण खूप दिवस झाले आल्या नाही कमेंटमध्ये, म्हणजे लाईव्हमध्ये. नाहीतर वैशाली ताई रात्री नऊ साडेनऊ वाजता लाईव्ह घेत होती ना, तर वैशाली ताई डेली यायच्या लाईव्हमध्ये आणि खूप वेळ बोलायच्या, एक एक तास बोलायच्या माझ्याबरोबर. खूप छान वाटायचं. कमेंट मागे कमेंट करत राहायच्या. सांग. चला तर लव काय म्हणाले, चला तर लवकर लाईक करा आणि कमेंट करा. हा बरोबर आहे ना. चला तर सर्वांनी करा बरं, खरंच लाईक कमेंट करत राहा बरं पटापट. हात बाई सांगू मी किती, पाहिल ना कोणी मला वाटते भीती, धीर धरा थोडा अन मिठी जरा सोडा, करा कमेंट तुम्ही पटा. आता कोण वरील तीन पॉइंट आहे ते बघा आणि लाईक करा. हा वरील तीन पॉइंट आहेत त्यातलं लाईक करा. तर करा प्लीज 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 सर्वांनी कमेंट करत राहा बरं पटापट. अरे देवा, प्लीज कमेंट करत राहा बरं मित्रांनो, सर्वांनी पटापट कमेंट करत राहा बरं. काय मग ताई, काय म्हणते आजचा नवीन वर्षाचा दिवस कसा गेला ताई? मजेत गेला की नाही? नरवाडे ताई काय करत आहात? नरवाडे ताई कमेंट करत राहा.
छान छान गेला का? मजेत गेला का? छान छानच जायला पाहिजे आणि तुमचं नवीन वर्ष पूर्ण छानच जावं, चांगलं जावं, सुखात जावं. आम्ही आता कामावर आहे. हो का ताई? अजून सुट्टी झाली नाहीये. तुम्हाला सुट्टी किती वाजता होत असते ताई? कुठल्या कामावर आहात तुम्ही? तर करा मित्रांनो पटापट सर्वांनीच कमेंट करत राहा. घरामध्ये नाही येत ना नेटवर्क, म्हणून इथं बसून घ्यावं लागते. आम्हाला आता सुट्टी झाली आहे. चला तर मग या मग लाईव्हमध्ये रात्री साडेनऊला. हो मित्रांनो, सर्वांनी ताईच्या चॅनलवर पण जा लाईव्हमध्ये. साडेनऊ वाजता ताई लाईव्हमध्ये येत असतात. तर सर्वांनी त्यांच्या चॅनलवर पण जा आणि त्यांच्या चॅनल त्यांच्या चॅनलला पण भेट द्या. आणि माझ्या चॅनलला भेट दिलीस तर कमेंट पण करत राहा. चला, माझा स्वयंपाक पण बाकी आहे बरं. पाहिलं मला वाट धीर धरा थोडा धीर जरा धीर धरा थोडा धीर जरा. दिवस कसा हा आज ढळला, काय करावं मला कळना. या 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 पटापट लाईव्ह मध्ये कमेंट वगैरे करत राहा. जेवण खाऊन झालं की नाही सांगा पटापट. काय करून राहिले तर, आणि काय निश्चय घेतला, काय निर्णय घेतला सर्वांनी, नवीन वर्षात काय काय करायचा विचार केला. बघा, आज माझ्या भावाचा पण वाढदिवस आहे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी. खूप साऱ्यांचे आज वाढदिवस असतात, मुलांचे, मुलींचे. एकदम किती लकी असतात ते लोक की नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्याचा वाढदिवस असते. आणि त्यांचा वाढदिवस पूर्ण जग पूर्ण जगात साजरा केला जातो, है ना.
चला आपण घरात जाऊन पाहू बरं, घरामध्ये येते का लाईव्ह तर. घरात जाऊ आपण, घरामध्ये पाहू आता एक वेळा दिसते की.
आज तो मैं
बघा घरामध्ये आली आता मी. करा कमेंट वगैरे पटापट सर्वांनी. आता घरात आली मी इथं, बाहेर थंडी जास्त वाटत होती, म्हटलं चला घरात जाऊ म्हटलं लाईव्ह घेताना घरात जाऊनच लाईव्ह घेऊ म्हटलं. सरक रे भाऊ मागे. तर करा आता कमेंट सगळ्यांनीच. घरात आली मी लाईव्ह घ्यायले आणि जास्त दूर आली वाटते इकडे. दे रे बा तिकडे कर बरं स्टँड जरासं, पायदो आरामात, फोन पडून नाही तर मधात उचल ना तिथं, मधात उचल ना तिथं, इकडे घे ना मला जवळ. हा उचलून दे, शाबास, व्हेरी गुड. आलं तर खरी इथं लाईव्ह मध्ये आता. तर करा बरं कमेंट करा बरं पटापट सगळ्यांनीच. असं आमचं घर आहे, गरिबी गरिबी म्हणा. पा बांधला पण क्लस्टर वगैरे काही नाही केलं, असं आहे कसं पण. तर करा कमेंट वगैरे पटापट, काय चालू आहे सगळ्याचं. आणि लाईव्ह व्यवस्थित दिसून राहिला की नाही ते पण कमेंट करून सांगा. काय करू भाजीले? हा भाजीला काय करू? होईल का? होतं का तेवढं? नाही का?
चिवड्याची कर मग.
हम्म.
चिवड्याची
चिवड्याची भाजी, चिवड्याची.
मध्ये तरी एक गेला.
अरे बापा, हे का हो? एवढंच का?
घेऊ का? हं, किती जण आहो? कोणची आणि कोण तिघं कोण?
प्रयास.
हो मग. आ
जास्त.
करतो ना, बाकीच करतो. तर करा बरं कमेंट, करा बरं पटापट. मला हेच लय खराब वाटतं म्हणून लाईव्ह मध्ये आणि वाटत. या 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 पटापट लाईव्ह मध्ये या. नमकीन आहे. या पटापट लाईव्ह मध्ये. कुठून आले लाईव्ह मध्ये सांगा बरं. म्हणून मी म्हटलं होतं नऊ वाजता येतो लाईव्ह, म्हणून नऊ वाजता म्हटलं तुम्ही लाईव्ह. प्रयास म्हणे नाही मम्मी.
लोकांनी काही बंद होता असं करता टायमा.
हा हम्म हम्म. चला तर मग भेटू आता उद्या. उद्या रात्री नऊ वाजता भेटू आपण लाईव्ह लाईव्हमध्ये. चला तर बाय. माझा पण स्वयंपाक बाकी आहे.
अरे झाडून आला ट्रॅक्टर आहे. तर ते ठेवलेला आहे.